मिरजेत चारशे मंडळांच्या श्रींची प्रतिष्ठापना. मिरजेत शनिवारी सुमारे चारशे सार्वजनिक मंडळाच्या गणेशांची सवाद्य मिरवणुकीने प्रतिष्ठापना करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत मिरवणूक सुरू होत्या. शुक्रवारी एक दिवस अगोदर अनेक मंडळांनी गणेश आगमन मिरवणुका काढल्या होत्या. गणेश पूजेसाठी साहित्य खरेदीसाठी मार्केट परिसरात मोठी गर्दी होती. मिरजेत सुमारे चारशे सार्वजनिक मंडळाच्या सकाळपासूनच मिरवणुका सुरू झाल्या. यावर्षी अनेक मंडळांच्या भव्य व उंच गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. दुपारपासून शहरात वाजत गाजत मिरवणुका सुरू झाल्या. अनेक मंडळांनी पारंपरिक वाद्यासहित मिरवणुका काढल्या तर अनेक मंडळांनी डीजे सहित मिरवणुका काढल्या. शनिवार पेठ लक्ष्मी मार्केट परिसरात गणेश मूर्तीसह पूजा आरा साहित्य, फळे फुले विक्रीसाठी स्टॉल थाटण्यात आले होते. घरगुती गणेश मूर्ती व पूजा साहित्य खरेदीसाठी गर्दी असल्याने या मार्गावरील वाहतूक अन्यत्र वळवण्यात आली. गणेशोत्सवासाठी सार्वजनिक मंडळांनी जय्यत तयारी केली असून गणेश मंडप विद्युत रोषणाईनं झगमगत होते. गणेशोत्सवासाठी मिरजेत राज्य राखीव दलाचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पावसामुळे शहरातील रस्त्याची दुरावस्था झाल्याने महापालिकेतर्फे रस्त्याच्या डागडुजीचे काम सुरू होते. गणाध्यक्ष गणेशोत्सव मंडळाच्या संत बाळूमामा रूपातील गणरायाच्या मूर्तीनं सर्वांचे लक्ष वेधले. एकोणीस फुटी बाळूमामा रूपातील गणेश मूर्ती मूर्ती असून सोबत मेंढर असा देखावा आहे. पारंपरिक धनगरी ढोल सोबत यांची मिरवणूक काढण्यात आली. मिरज शहरातील अनेक गणेशोत्सव मंडळांनी भव्यदिव्य आकर्षक गणेश मूर्तीसोबत ऐतिहासिक पौराणिक देखावे सादर करण्याची परंपरा अखंडपणे जपली आहे. या देखाव्यातून सामाजिक संदेशही देण्याचा प्रयत्न केला जातो.
नमस्कार, मी अनमोल मिरजकर, गणाध्यक्ष ग्रुप मिरज आणि आमच्या मंडळाने यावर्षी संत बाळूमामा यांच्या रूपातला देखावा सादर केलेला आहे. सालाबादप्रमाणे आम्ही पारंपरिकरित्या प्रत्येक वर्षी असं अ, जनतेला नवीन काहीतरी संदेश देण्याचा प्रयत्न करत होतो. मागच्या वर्षी आम्ही अ, विठ्ठल रुक्मिणीच्या रूपातली म्हणजे वारीच्या संदर्भातली आम्ही मूर्ती साकारलेली होती आणि अ, जनतेला पण उत्सुकता असते की गणाध्यक्ष दरवर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी नवीन काहीतरी असेल, तसं जनतेच्या प्रतिसादाला साथ देऊन आम्ही यावर्षी बाळूमामांचा हा देखावा सादर केला. तुम्ही बघू शकता, मूर्तीची उंची अठरा फूट उंची आहे, प्लस मेंढरे वगैरे सगळे त्यांनी आम्ही बनवलेले आहेत. म्हणजे जसा बाळूमामांचा तो त्यांचा तो हे होता तसा आम्ही बनवलेला आहे. प्रत्येक मेंढराची उंची एक साडेतीन चार फुटाच्या अंतरामध्ये आम्ही बनवलेले आहे आणि बाळूमामांचा पूर्ण जो सेटअप आहे तो असा उभा म्हणला तरी एक वीस ते बावीस फुटाचा आहे आणि आता अठरा फूट आम्ही उभा केलेला आहे. आणि आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या मंडळाचे दरवर्षीप्रमाणे आम्ही म्हणजे प्रत्येक वर्षी नवीन काहीतरी घेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आमच्या सभासद तुम्ही बघू शकताय, आम्ही सगळं पारंपरिकरित्या कायद्याला अनुसरून कायद्याच्या चौकटीत बसून आम्ही सगळं देखावा वगैरे सादर करत असतो.